jyoti malhotra सध्या देशभरात हे नाव चर्चिलं जातंय. Youtuber असलेल्या ज्योती मल्होत्रावर pakistan साठी हेरगिरी केल्याचे गंभीर आरोप आहेत. ज्योतीचा pakistan दौरा, pakistan उच्चायुक्तालयात असलेला तिचा संपर्क, दानिश नावाच्या पाकिस्तानी व्यक्तीसोबतचे तिचे संबंध यामुळे तिच्या भोवतीचे संशयाचे जाळे अधिकच गडद होते. अशातच आता जम्मू काश्मीरचे माजी पोलीस महासंचालक शेष पॉल वैद यांनी ज्योती मल्होत्राच्या पहलगाम ट्रिपवरून गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. ज्योती जानेवारी महिन्यामध्ये काश्मीर येथे सहलीसाठी गेलेली. Youtuber असलेली ज्योती देश विदेशात फिरून व्हिडिओ शूट करते. हे व्हिडिओ ती आपल्या सोशल मीडिया हँडल्सवर पोस्ट करत असते. ज्योतीच्या जानेवारीतील काश्मीर सहलीच्या व्हिडिओवरून आता प्रश्न उपस्थित होत आहेत. ज्योतीने जानेवारी महिन्यातील या सहलीदरम्यान पहलगाम येथे देखील भेट दिलेली. ज्योतीचा हाच व्हिडिओ शेअर करत जम्मू काश्मीरचे माजी पोलीस महासंचालक शेष पॉल वैद यांनी हा केवळ योगायोग होता का असा प्रश्न उपस्थित केलाय. बावीस एप्रिल रोजी pakistan पुरस्कृत दहशतवाद्यांनी काश्मीरातील पहलगाम येथे पर्यटकांवर भ्याड हल्ला करत नरसंहार केलेला. ज्योतीवर pakistan साठी हेरगिरी करत असल्याचे आरोप, जानेवारीमध्ये तिची काश्मीर सहल, एप्रिल महिन्यात झालेला पहलगाम हल्ला या कड्या जोडून जम्मू काश्मीरचे माजी पोलीस महासंचालक वैद यांनी प्रश्न उपस्थित केलाय. एक्सवर लिहिलेल्या पोस्टमध्ये त्यांनी pakistan उच्चायुक्तालयात कार्यरत असलेल्या दानिश याचेही नाव घेतलंय. दानिशने ज्योतीला हनी ट्रॅप केल्याचा धक्कादायक दावा त्यांनी केलाय. दरम्यान ज्योती मल्होत्राची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी तिचा मोबाईल, लॅपटॉप देखील जप्त करण्यात आले आहेत. एकंदरीतच हेरगिरीचं हे प्रकरण पुढे आल्यानंतर आणखीही काही नावं समोर येण्याची शक्यता आहे.